Google Play स्टोअरवरून Yatri Mitra driver app download करा. ॲप उघडा. तुमची भाषा निवडा, इंग्रजी, हिंदी, मराठी. सुरू करा बटनावर क्लिक करा. परवानगी द्या बटनावर क्लिक करा. जर तुम्ही ॲपवर नवीन असाल तर रजिस्टरवर क्लिक करा आणि जर तुम्ही आधीच पंजीकृत असाल तर लॉग इनवर क्लिक करा. पुढे बटनावर क्लिक करा. मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा आणि सत्यापनासाठी पुढे जा. OTP भरा आणि नोंदणी करा बटनावर क्लिक करा. वाहन प्रकार निवडा, ऑटो रिक्षा. चालकाची माहिती भरा, पहिलं नाव, अंतिम नाव, जन्मतारीख, वाहन क्रमांक आणि नोंदणी करा बटनावर क्लिक करा. सफर मिळवण्यासाठी चालू बटन सुरू करा. रिक्वेस्टवर टॅप करा जेणेकरून आपण सर्व येणाऱ्या राईड रिक्वेस्ट पाहू आणि स्वीकारू शकता. इतिहासवर टॅप करा जेणेकरून आपण आपल्या राईड इतिहासाची पाहणी करू शकाल. सूचनावर टॅप करा ज्याद्वारे तुम्ही ॲपच्या सर्व नोटिफिकेशन्स पाहू शकता. आपली प्रोफाईल पाहण्यासाठी आणि अपडेट करण्यासाठी खातावर टॅप करा.